22 जानेवारीला अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या ऐतिहासिक कार्यक्रमाला जगभरातील निवडक मान्यवरांना निमंत्रण मिळाले आहे. त्यात अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील कौंडण्यपूर येथील श्री रुक्मिणी विदर्भ पीठाधीश्वर श्री राजेश्वर माऊली यांना सुद्धा निमंत्रण मिळाले आहे. मात्र राजेश्वर माऊलीचे अयोध्याकडे प्रस्थान होण्याआधीच त्यांना अज्ञात इसमाकडून जीवे मारण्याची धमकीची चिठ्ठी मिळाल्याने राजेश्वर माऊलींच्या शिष्यात खळबळ उडाली आहे. याबाबत कुर्ला पोलीस स्टेशन येथे तक्रार सादर करण्यात आली असून राजेश्वर माऊलींना पोलीस बंदोबस्त देण्यात यावा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले आहे.
अयोध्या येथे होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमाकरिता देशभरातील निवडक मान्यवरांना आमंत्रण मिळाले आहे. त्यापैकी अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथील रुक्मिणी विदर्भ पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी राम राजेश्वर माऊली यांना सुद्धा निमंत्रण मिळाल्याने विदर्भाकरिता ही अभिनंदनाची बाब आहे. मात्र 12 जानेवारीला रात्री 8 वाजता पीठात एका कोपऱ्यात राजेश्वर माऊलींना जीवे मारण्याची धमकी चिठ्ठी मिळाल्याने माऊलीच्या शिष्यवर्गात खळबळ उडाली आहे. रुक्मिणी विदर्भ पीठात वार्षिक मीटिंग सुरू असताना तेथील एका कोपऱ्यात धमकीचे पत्र मिळाले. अयोध्याला जाऊ नये अन्यथा जिवंत राहणार नाही अशा आशयाचे हिंदी भाषेत चिठ्ठी मिळाल्याने अनेकांच्या भावना दुखावल्या. अशातच 13 जानेवारीला पीठातील पदाधिकारी आणि शिष्यांनी थेट कुऱ्हा पोलीस स्टेशन गाठून अज्ञात विरुद्ध तक्रार दाखल केली. तर दुपारी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना निवेदन सादर करण्यात आले. राजेश्वर माऊली हे भारतातील रामनंद संप्रदायाचे प्रमुख धर्माचार्य आहे. त्यांना अयोध्या येथे आमंत्रित केल्याचे निमंत्रण आल्याने पहिल्यांदाच त्यांना अशा धमकीचे पत्र मिळाले आहे. अशा घटनेने सर्वत्र निषेध व्यक्त केला जात असून अनेकांच्या वतीने आता चौकशीची मागणी केली जात आहे. यावर अमरावती जिल्ह्यातील कुऱ्हा येथील पोलीस स्टेशनमध्ये जगद्गुरूंच्या अनुयायांनी तक्रार दाखल केली.
जय श्रीराम. जय श्रीराम. सध्या पूर्ण भारतातून साधू संत लोक, जगद्गुरूच्या पदाचे लोक हे अयोध्येकडे निघालेले आहे. बऱ्याचशा VIP साधूंना अयोध्येच्या माध्यमातून पत्रिका मिळालेली आहे. यातच श्री रुक्मिणी विदर्भ पीठाचे जगद्गुरू जगद्गुरू रामराजेश्वराचार्य महाराज माऊली सरकार यांना पण निमंत्रण आलेले आहे. त्यानिमित्ताने ते त्या तयारीत लागलेले आहे. त्याच्यातच एक असा अनुचित प्रकार घडला. मी श्री रुक्मिणी विदर्भ पीठाचा अध्यक्ष आहे सुरेश पाटील. आमची वार्षिक मीटिंग चालू असताना एका कोपऱ्यात एक आम्हाला चिठ्ठी एका लिफाफ्यात मिळाली. त्या लिफाफ्याचं वाचन करत असताना किंवा त्या चिठ्ठीचं वाचन करत असताना असं लक्षात आलं की जगद्गुरू रामराजेश्वराचार्य महाराजांना धमकीवजा इशारा देण्यात आला. त्यात त्यांनी असं म्हटलेलं होतं की महाराज जी, आप MP में भी इलेक्शन के दौरान बहुत सारे प्रचार किया और महाराष्ट्र के हिंदुओं को भी आप उकसा रहे हो और बार बार आप अयोध्या अयोध्या जाने की बात कर रहे हो, ज़्यादा अयोध्या अयोध्या करोगे तो हम आपको अयोध्या ही भेज देंगे. म्हणजे तात्पर्य असं आहे की तो एक इशारा आहे. आणि असं भारतातलं जर वातावरण बघितलं, पश्चिम बंगालमध्ये आपण आता सकाळी बघितलं की बऱ्याचशा साधू संतांच्यावर हल्ले होत आहे, त्यांचा काही ठिकाणी चाकून हल्ले होत आहे. तशाच घटना पालघरमध्ये पण मध्यंतरीच्या काळात आपण घडल्या आहे. याची प्रतिसाद आता म्हणजे रामभक्तांच्या मनात आता शंका निर्माण झाली आहे की हे प्रशासन नेमकं करते काय. म्हणजे साधू संतांना आपल्या भारतात जर जिथं आपण हिंदू बहुमतात आहो अशांना जर संरक्षण भेटत नाही, ते आमचे संरक्षक आहे, जगद्गुरू हे सर्व हिंदू संस्कृतीचे संरक्षक आहे, त्यांना जर असं प्रोटेक्शन मिळत नाही, त्यांना जर अशा धमक्या दिल्या जात असेल तर आम्ही ह्या सर्व ट्रस्टी आहे, आम्ही ह्या माध्यमातून किंवा आपल्या माध्यमातून एकच विनंती करेल की जगद्गुरू रामराजेश्वराचार्य महाराजांना ताबडतोब शासनाने संरक्षण द्यावं, प्रोटेक्शन द्यावं. आणि हेच नाही, विदर्भातही बरेचसे साधू संत आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांनाही डिवचल्या जाते, त्यांनाही कुठेतरी अपमानित केल्या जाते. ते ह्या माध्यमातून मी असला शासनाला विनंती करेल की ह्या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या सर्व संतांना सरकारने आपल्या स्तरावर प्रोटेक्शन द्यावं.